रोडवरून जात असताना प्लॉट बघितला तर या ठिकाणी काय केलंय, टोटली एक एकरामध्ये फक्त एकच वाल केलाय आणि काय विषय केलाय, दोन्ही बेडच्या मधलं अंतर सहा फूट आहे आणि त्याला डबल डबल लॅटरल टाकले. आता ह्या व्हिडिओ पाठीमागचा मुद्दा आहे की असं केल्यामुळं इथल्या शेतकऱ्यांना मी विचारलं की ज्यांनी केलंय त्या शेतकऱ्यांना की पाण्याचा डिस्चार्ज पडतोय का, तर ह्यांनी केलंय काय की आठ लिटर डिस्चार्जची लॅटरल नॉन I S I टाकली. त्यामुळे होतंय काय की एकदम एंडिंगला पाणी पोचत नाही. आणि दुसरी एक गोष्ट ह्या ठिकाणी काय केलंय तर ही गोष्ट सातत्याने शेतकरी बांधवांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. आता या ठिकाणी काय केलंय, डायरेक्ट वीस एम एमची लबर मारली, वीस एम एमचं होल मारून त्याला डायरेक्ट वीस एम एमचं टेकअप बसून डायरेक्ट वीस एम एम त्याला अटॅच केली. आता ह्यामुळे होतं काय की पाण्याचा प्रेशर जे आहे ती जास्त प्रमाणात इथून निघतो, त्यामुळं काय होतं पुढ्यापर्यंत पाणी जात नाही, त्यामुळं एकदम एंडिंगपर्यंत त्याचा प्रेशर बसत नाही. तर तुम्ही जर नव्याने ड्रिप करत असाल तर अशा काय गोष्टी लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. आता या ठिकाणी कराय काय पाहिजे होतं खरं ॲक्च्युली, तर या ठिकाणी तुम्ही सोळा एम एमचं होल अगोदर घ्यायला पाहिजे होतं. सोळा.